सगळ्या झाडांभोवती रवा आणि पीठ टाकण्यात आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्गमाझा. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे खूप विशेष आहे आणि तुम्हाला विनंती आहे की जे गुजराती समुदायाचे लोक आहेत, मारवाडी समुदायाचे लोक आहेत, त्यांच्यापर्यंत ना हा व्हिडिओ जरूर पोचवा. कारण की आज जे जंगलामध्ये मी जे बघतो आहे ना, ते खूप भयानक आहे आणि ते कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त व्हायरल करा, ज्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत पोचेल आणि जे काही जंगलामध्ये चालू आहे ते कुठेतरी थांबेल. आता मी असं काय म्हणतोय आणि तुम्हाला ते जे दाखवतोय ना ते फक्त बघा. तर मित्रांनो, मी तुम्हाला लांबून दाखवत आहे. हे बघा, हे झाड आहे. या झाडाच्या मुळाच्या भोवती त्यांनी पीठ आहे, रवा आहे आणि अन्नधान्याचे बारीक करून टाकलेले पावडर आहे. आता ही अशी मुळाच्या भोवती पावडर टाकली आहे. कशासाठी? की इकडचे जे किडे आहेत, मुंग्या आहेत, त्यांच्यासाठी, त्यांना अन्न मिळावं म्हणून हे त्यांनी टाकलेलं आहे. ठीक आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यामुळे त्यांना पुण्य मिळतं वगैरे, पण हे पुण्य नाही आहे, तर हे पाप आहे. आता ते कसं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आता जे तुम्हाला दाखवतोय ते फक्त बघा. आता ही जी मुळाच्या भोवती हे जे पीठ आणि रवा जे काही अन्नधान्याचे बारीक पावडर करून जी टाकलेली आहे ना, ती फक्त बघा. आता मी तुम्हाला जे दाखवतोय ते फक्त बघा, मुंग्यांनी कशा पद्धतीने इथे पोखरत पोखरत गेल्यात हे बघा.
दाखव. हे कसं मुंग्यांनी कसं पोखरलंय बघा. ह्याच्यामुळे काय होतंय माहिती आहे का? हे टाकल्यामुळे मुंग्या जेव्हा हे खातात तेव्हा मातीमध्ये जातात आणि मातीमध्ये ते पोखरत पोखरत जातात. आणि पोखरल्यानंतर काय होतं, मुळाजवळची जी माती असते ती मुंग्या इथनं काढून टाकतात. आणि त्याच्यामुळे काय होतं, पावसाळ्यात पाऊस असेल, वादळ असेल, त्यावेळी झाडं कोसळतात, कारण की मुळाजवळची मातीच नाहीशी झालेली असते आणि त्याच्यामुळे ती झाडं कोसळतात. तर माझी त्या गुजराती मारवाडी समुदायाची जी लोकं आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे की हे अशा पद्धतीचं तुम्ही जे रवा, पीठ, हे जे काय धान्य टाकताय हे टाकू नका. तुमच्या घराच्या गॅलरीमध्ये एक वाटी घ्या, त्या वाटीमध्ये ठेवा. तिकडे सुद्धा मुंग्या येतील, किडे मकोडे सगळं काय येतील. तुमची सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये तुम्ही टाकू शकता तिकडे. पण तुम्ही तिथे नाही टाकणार कारण सोसायटी ओरडते, इथे तुम्हाला कोण विचारणार आहे, बरोबर ना? पण हे तुम्ही खूप मोठं पाप करताय आणि हे पाप तुमच्या हातातून घडू नये म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. कधी कधी एक तुम्हाला सांगतोय, एक उदाहरण देतो. जेव्हा घरामध्ये मुंगी येते, आपल्या अंगावरती मुंगी येते, तेव्हा आपण त्या मुंगीला मारून टाकतो, बरोबर ना? आता त्याच मुंगीसाठी तुम्ही हे पुण्य करताय. एका ठिकाणी मुंगीला मारता, एका ठिकाणी हे अशा पद्धतीने मुंग्यांसाठी तुम्ही हे करताय. पण हे झाडासाठी खूप घातक आहे, झाडाच्या मुळापर्यंत जातं आणि त्याच्यामुळे झाड कोसळतं. तर माझी विनंती आहे तुम्हा सर्वांना की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्याच्यामुळे हे गुजराती मारवाडी जे समुदाय आहे ते अशा पद्धतीने जे काही पावडर आणि जे टाकतात आहे ते कुठेतरी थांबेल. आणि कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.